नमस्कार, आपण पाहताय Sangli News. वैभव पाटील युवा मंचची महामॅरेथॉन उत्साहात संपन्न. भाजपा नेते विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्यासह वैभव पाटील युवा मंच यांच्या वतीने विटा रन फॉर युनिटी महामॅरेथॉन उपक्रम साजरा करण्यात आला. आज शुक्रवारी सकाळी आठ वाजता मायणी रोडवरील आदर्श महाविद्यालयापासून या महामॅरेथॉन उपक्रमास सुरुवात झाली. भारताचे लोहपुरुष आणि राष्ट्रीय एकात्मतेचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त विटा रन फॉर युनिटी हा उपक्रम घेण्यात आला. या उपक्रमात भाजपा नेते व विट्याचे ब्रँड अँबॅसिडर वैभव पाटील यांच्यासह त्यांचे सर्व तरुण कार्यकर्ते, भाजप कार्यकर्ते सहभागी झाले होते. दोन हजार चौदापासून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरी केली जात आहे. त्यानिमित्ताने देशभरात रन फॉर युनिटी राष्ट्रीय एकता दौड या उपक्रमाने ही जयंती साजरी करण्यात येते. राष्ट्रीय एकता, सामाजिक सलोखा आणि सदृढ शरीराचा संदेश सर्व समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी महामॅरेथॉन उपक्रम अत्यंत उत्साहवर्धक आणि प्रेरणादायी ठरला. या महामॅरेथॉनमध्ये विट्यातील माजी नगरसेवक, सर्व कार्यकर्ते आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.